बापा बापा, काय ऊन होय रे, लयच ऊन आहे ना, लयच ऊन तपून राहिले ना. हा काय होय, घरात बसाव नाही वाटून राहिलं, त्यातनी लाईन जाते, गरमी होते, काय ऊन होय काय हे, लयच आहे ना.
हो ना झांगो, लयच ऊन आहे ना बा, लयच ऊन आहे ना.
आता अशीच ऊन तपणार आहे झांगो बाबा, अशीच ऊन तपणार आहे आता दिवसांदिवस. पहा ना किती ऊन तपते ते, अशीच ऊन तपणार आहे आता. हो ना, वाढतीच दिसते ना दरवर्षी, दरवर्षी वाढतीच ऊन दिसते ना. हा लयच ऊन दिसते ना वाढती. त्यांनी नवीन रोड झाले तर, पहिले जे रोड होते त्या रोडच्या बाजूनं झाडं हे ते होते तर, हा किती झाडं होते पहिले, आता काय ते झाडं तोडे, नवीन रोड केला तर नवीन झाडं काही लावले नाही तर. होणारे जे लहान झाडं होते का लय झाडं होते ना, हे वाशिमहून कारंजापर्यंत जाय लोक, निंबाचे झाडं रस्त्यानं किती होते तर, मंगरुळपासून कारंजा लोक दोन्ही बाजूले मोठमोठे निंबाचे झाडं होते तर, हे नवीन सिमेंट कॉन्क्रीटचा रोड केला आणि सारे झाडं तोडून टाकले. आता काय नवीन झाडंही नाही लावले आणि काहीच नाही आणि काहीच नाही, आणि तापमान त्यानंच तर वाढून राहिलं मग. बरोबर आहे तुझं.
हो ना, बरोबर आहे ना, लय होते ना झाडं.
त्यातनी कास्तकार लोक लय झाडं तोडून राहिले ना रे, वानेर सतावते न हे सतावते न ते सतावते करू करू झाडं कोणा काही ठेवले नाही. हा हो राजा, झाडं नाही ठेवले कोण, कमी कमी जमीन आल्या आता, आणि ते झाडं काही कोणी ठेवून नाही राहिलं. 45-46 डिग्रीवर तापमान आहे झांगू बाबा आता, आज पुढे जर वाढलं तर काय होईल हे?
हो ना राजा.
कोणालाच तापमान आहे ना आता, जास्त तापमानात माणसाले कसं जगावं हे समजत नाही, आणि पुढे जर तापमान वाढलं तर काय होईल आणखी. अहो 55-60 डिग्रीवर जर तापमान गेलं तर माणूस राहणार नाही म्हणते, माणूस असा जाऊन जाईल एवढं तापमान होईल. पुन्हा त्यासाठी झाडं लावणं गरजेचं आहे. एक झाड जगाले माणसाले 5 वर्ष लागते ते एक झाड जगवाले, तर झाडं लोकांना लावणं गरजेचं आहे. सरकारने त्यासाठी आता काहीतरी दखल घ्यायला पाहिजे.
हो ना, घ्यायलाच पाहिजे सरकारनं दखल.
प्रत्येक रोडच्या बाजूले दोन्ही बाजूले झाडं जगवायला पाहिजे, तर जिथे जिथे जंगल आहे तिथे झाडं लावायला पाहिजे, तर जंगल पहिल्यासारखं हिरवगार केलं पाहिजे, तेव्हा कुठे ताल जमल ते. पुन्हा वृक्षतोड झाली, झाडं कमी झाले तर त्याच्यानंतर निसर्गात संतुलन बिघडलं. मग कवा पाऊस जास्त येते तर कवा कमी येते, हं? अवकाळी पाऊस येते, गारपीट होते, हे कायच्यानं होऊन राहिलं? हे झाडं कमी झाले त्याच्यानंच होऊन राहिलं ना. बरोबर आहे ना. पहिल्यासारखं जंगल राहिलं का आता? पहिल्यासारखं जंगल राहिलं नाही. नवीन कारखाने, योजना, फॅक्टऱ्या, त्यानं हे सर जंगल तोड होऊन राहिली, नवीन झाडं काही कोणी लावून नाही राहिलं.
हो ना झांगू बाबा, बरोबर आहे ना तुमचं. हे तापमान वाढ, हे जंगल तोडीमुळे तापमान वाढ वाढली ना. सरकारनं तर दखल घ्यायलाच पाहिजे, पण प्रत्येक माणसानं स्वयंस्फूर्तीने एक झाड लावायला पाहिजे, जगवायला पाहिजे आणि त्याचा सांभाळ करायला पाहिजे. ते मोठं होईल त्याला जगवायला पाहिजे झाडाले. प्रत्येक माणसं परत जर एक एक झाड लावलं तर किती झाडं होतील, किती झाडं जगतील. असं लोकांना करायला पाहिजे. जिथे होईल तिथे झाड लावायचं आणि ते झाड जगून दाखवायचं. 5 वर्ष त्या झाडाची काळजी घ्यायची. हो ना, हे असं करायला पाहिजे. देशातल्या प्रत्येक नागरिकानं आणि प्रत्येक देशानं अशी काळजी जर घेतली तर पर्यावरणाचं संतुलन टिकून राहील. तापमान वाढ जे आहे ते तापमान वाढ कमी होईल. ते काही असो जानकीराम, मला वाटते आता आपण काय करू, आपल्या गावातले जे पोट्टे आहेत, नाही तरुणे पोट्टे आहेत, तरुण पोट्टे आहेत, त्या पोट्ट्याला एकत्र करून आणि येत्या बरसातीतनी आपण जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे झाडं लावून त्या लावलेल्या झाडाचा सांभाळ करू. दरवर्षी झाडं लावल्यापेक्षा याच वर्षी झाडं लावायचे आणि 5 वर्षे ते जगून दाखवायचे. 5 वर्षे त्याचा सांभाळ करायचा, मग त्याची काही काळजी घ्यायचं काम नाही, ते आपोआप वाढतात आणि वृक्षतोड होऊ द्यायची नाही. मला वाटते हे आपण आता आपल्या गावात असं हे राबवू आणि आपलं गाव हिरवंगार करू. बरोबर आहे झांगू बाबा तुमचं, बरोबर आहे तुमचं. चांगली आयडिया आहे तुमची. त्या आयडिया आपण अंमलात आणू आणि तसं करू आपण आता.
पुन्हा त्यासाठी बरसातीच्या आधी दवंडी देऊ, गावातले पोट्टे सोट्टे ते जमा करून आणि ते तुमची जे काही हिरवगार गावाची योजना आहे ते कल्पना तुमची अंमलात आणू आपण.
नाही, आपण बोलले लोक आणि हे करू लोक, ते करू लोक. आपण आपल्या गावापासून सुरुवात करू. आपल्या गावातल्या पोट्ट्या सोट्ट्याले यायले त्याले जे जे मंडळ आहेत, गणपती मंडळ असन, दुर्गादेवी मंडळ असन, असे जे मंडळ आहेत त्याले सोबत घेऊन सर्व गावातले जाती धर्माचे हे ते पोट्टे सोट्टे सोबत घेऊन आपण झाडं लावायचा उपक्रम येत्या पावसाळ्यापासून सुरू करू. हो ना, करू ना, तसं करू ना, नक्की करू. यंदा आपल्याला ते उपक्रम राबवायचाच आहे आपल्याला आपल्या गावातनी. आणि तुम्ही बी गडे हो, भावी पिढीचं आयुष्य जर सुखात घालवायचं असेल तर आपल्याला झाडं जगवणं, झाडं लावणं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही बी तुमच्या गावात झाडं लावा, झाडं जगवा, त्याचा झाडाचा सांभाळ करा. आणि हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.